हा, चला अंशू, चालू कर वाचणं बेटा.
कुत्रा कुत्रा. कु कुकर कुकर. कुल्फी कुल्फी. कुणाल कुणाल.
स्कूटी.
स्कूटी स्कूटी. कुमारी कुमारी. कुमार कुमार. कुल स्कूल स्कूल.
स्कूल.
खुर्ची खुर्ची. खून खून. खुल्ला खुल्ला. खुशी खुशी. खुशाल खुशाल. खुटा खुटा. खुश खुश. खुड खुड. गुण गुण. गुड गुड. गुल गुलाबी गुलाबी. गुलाब गुलाब. गुळ गुळ. गुल्लर गुल्लर.
गुलक.
गुल्लक गुल्लक. गुरु गुरु. घुस घुस. घुबड घुबड. घुंगट घुंगट.
घुं घुंगरू.
घुंगरू घुटना
घुटना. घुगुस.
घुगुसा घुगुसा. चुना चुना. चूल चूल. चूप चूप. चू चूक चूक.
क. चुलता.
चुलता चुलता. चुटकी
चुटकी.
चुमा चुमा
छुम छुम.
चुट्टा
छोटा.
चुट
छुट्टी.
छुट्टी छुट्टी. चूना चूना.
जुलै जुलै.
जून जून. जुड जुड.
ज्यूस.
ज्यूस ज्यूस. जू जू. जुळ
जुळ.
झुरळ झुरळ. झुल्ला झुल्ला.
झुला.
झुल झुल. झुमका झुमका. झुमर झुमर.
झूठ झूठ झूठ.
झुंड.
झुंड.
व्हेरी गुड, छान वाचलंय. जा जागेवर. ए बघा, परत माझ्यासोबत वाचा तुम्ही. कुत्रा, कुकर,
कुत्रा, कुकर,
कुल्फी, कुणाल,
कुल्फी, कुणाल,
स्कूटी, कुमारी, कुमार,
स्कूटी, कुमारी, कुमार,
स्कूल,
स्कूल,
खुर्ची, खून,
खुर्ची, खून,
खुल्ला, खुशी, खुशाल,
खुल्ला, खुशी, खुशाल,
खुटा, खुश,
खुटा, खुश,
खूड,
खूड,
गुण,
गुण,
गोड,
गुण,
गुलाबी, गुलाब,
गुलाबी, गुलाब, गुळ,
गुळ, गुलर,
गुलर,
गुलक,
गुलक,
गुरु, घुस,
गुरु, घुस,
घुबड,
घुबड,
घुंगट,
घुंगट,
घुंगरू, घुटना, घुगुस,
घुंगरू, घुटना, घुगुस,
चुना, चूल,
चुना, चूल,
चूप,
चूप,
चूक,
चूक, चुलता, चुटकी, छुम छुम, छुट्टा, छुट्टी, जुना, जुलै, जून,
चुलता, चुटकी, छुम छुम, छोटा, छोटी, जुना, जुलै, जून, जूट, ज्यूस,
जूट, ज्यूस,
जू,
जू,
जुळ, झुरळ, झुल्ला, झूल,
जुळ, झुरळ, झुला, झूल,
झुमका, झुमर, झूट,
झुमका, झुमर, झूट,
झुंड.
झुंड.
व्हेरी गुड, छान वाचलंय.